आज आपली राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे आणि तालुक्याचे ज्यांनी सहकारातून तालुक्याचं नाव मोठं केलं असे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेब यांची सुद्धा आज पुण्यतिथी आहे. आणि आज खरोखर रेल्वे आंदोलनाच्या निमित्ताने विकास क्रांती सेनाच्या वतीने व संपूर्ण रेल्वेसाठी गेल्या 10-15 वर्षापासून रेल्वेसाठी जे प्रयत्न करतायत त्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने आज बोटा येथे रास्ता रोको ठेवले आहे. त्या रास्ता रोकोच्या निमित्ताने आपण सर्वजण कार्यकर्ते, आमदार साहेब आणि सर्वजण आज इथं उपस्थित आहेत. खरोखर नाशिक आणि नाशिक पुणे रेल्वे व्हावी हे काही वर्षाचं स्वप्न आहे. त्याला 20-25 वर्षापासून आपण याचं लहानपणापासून स्वप्न पाहत आहोत आणि खरोखर हे स्वप्न जेव्हा प्रत्यक्षात उतरायची वेळ आली, 2019ला आपली रेल्वे नाशिक पुणे मंजूर झाली आणि ती कुठून यायची, देवसा मार्गे यायची का संगमनेर मार्गे यायची, जरी तो कोणताही मार्ग असो त्याच्यामध्ये आमचं बोटा स्टेशन होतच आणि भविष्यात सुद्धा राहणारच आहे. त्याच्यासाठी आपण आज इथे रास्ता रोको करत आहोत. खरोखर ही जी रेल्वे होती ती हायस्पीड आणि हायस्पीड रेल्वे होती आणि याच्यामध्ये 50% वाटा हा राज्याचा आणि 50% वाटा हा केंद्र शासनाचा होता. आणि ही रेल्वे महारेल नावाची आपली महाराष्ट्राची संस्था आहे, महारेलच्या माध्यमातून हा जो प्रकल्प आहे पहिल्यांदा होणार होता, त्याचा सर्वे झाला. 500 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने मंजूर केले, त्यातले 30-32 कोटी रुपये म्हणजे जमीन जे आपले हे करतो जमिनीसाठी शेतकऱ्यांना आपण दिलेले आहेत, त्या सरकार दिलेले आहेत. पण कालांतराने हा मार्ग बदलण्यात आला. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी असंच एकजूट जर राहिली तर रेल्वे आपली परत त्याच मार्गाने होईल. ती नाकोल्यावर असो, संगमनेरला असो, पण आपल्या मोठ्या भागात गेली पाहिजे. या दृष्टीने आपल्याला ते वातावरण आणि हे सगळं आता तापड राहावं लागणार आहे मित्रांनो. आणि गेल्या नाशिक प्रशासनाचे आमदार संदीप तांबे साहेब, खासदार वाजे साहेब, त्याचप्रमाणे कोल्हे साहेब, वाकचौरे साहेब, माजी खासदार शिवाजीराव आढळराव साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर लामटे साहेब सुद्धा याला उपस्थित होते, नीलम होत्या. त्याचप्रमाणे संपूर्ण या नाशिक पुणे हायवे आमदार आणि खासदार जे आहेत या सर्वांची आपण 15 माळा तिथे एक परिषद घेतली. त्याच्यात डॉक्टर लवले साहेब असतील, सर्वजण उपस्थित होते, कारभारी पाटील उगले असतील. आणि त्या बैठकीमध्ये ठरलं होतं की आपल्याला केंद्रात जास्त पाठपुरावा करण्यापेक्षा पहिला आपल्या महाराष्ट्र शासनातून मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन आपण हा पाठपुरावा केला पाहिजे. आणि या सगळ्यांना त्या साहेब होकार दिला. पण महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यामुळे त्यांनी आपल्या 4-5 तारीख दिली होती, सत्तेचा प्रयत्न करत होते, पण ती तारीख काय भेटली नाही. म्हणजे बरंच राजकारण झालं असेल, त्याचं काय खोलात मला जायचं नाही. पण 15 तारखेनंतर ते तारीख देणार होते, परंतु तारखेची वेळ भेटली नाही. आणि या निमित्ताने आपण सर्वजण आज रास्ता रोको करत आहोत मित्रांनो.
रेल्वे नाशिक पुणे आणि आपल्या लोकांसाठी किती महत्वाची आहे आपल्याला माहित आहे. आपला शेती माल असेल, पुण्याचा प्रवास असेल, नाशिकचा प्रवास असेल, एवढा हायवेला एवढी गर्दी असते, ते प्रवासाचं अंतर कमी होणार आहे, वेळ वाचणार आहे. या दृष्टीने आपला नाशिक पुणे रेल्वे खूप गरजेची आहे आणि या दृष्टीने आपण हे आंदोलन करत आहोत. आज आपण बऱ्याच ठिकाणी सर्व आंदोलन केले, इथून पुढे असेच आंदोलन आपल्याला कायम करावं लागणार. डॉक्टर साहेब, डॉक्टर तुम्ही सुद्धा सत्तेत आहात, तुम्ही सुद्धा या दृष्टीने सीएम साहेबांची असेल किंवा कोणत्याही अधिकाऱ्याची असेल, आपण वेळ घेऊन आपण या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आपण सर्व हे विकास क्रांती सेना अकोले तालुका असेल, संगमनेर असेल, या सर्वांनी एकत्रित येऊन काय प्रयत्न केले पाहिजे असं मी आता सांगू इच्छितो. या रेल्वेच्या निमित्ताने परत एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. आमच्या पठार भागाच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि थांबतो.